काय काय गुटवं बांधलं, त्यात भरून ठेवलं तिथे हातासारखं बाहेरच्या पिशवीत.
कोमट झालं उकळून द्यायचा. ही इसरायची का भाजी का नको राहून दे.
इसरायचं आपण करतो तसं करायचं.
हा, तिथं तिथं एखादं एक
हा,
नाही, गावाचं म्हणलं
एखादं बटुळं.
गावाचं नाही, तू गावाच्या बाहेरची बी.
नाही हो, म्हणलं प्रत्येकाचं वेगवेगळं म्हणून कसं करता. मी करते की आता माझी आमच्या घरची आणूनच करते.
हा, आपण करायचं. हा, आपली पद्धत आहे तशी.
चांगली मोठी बघून.
वहिनी, तुम्ही असं म्हणताय, मग आम्ही काय म्हणायचं तुमच्या आयांना? काय नाही नाही म्हणायचं.
तुम्हाला येतं का आधी सांगा फक्त करायला.
ए, येतं मला माहिती आहे का?
काय येतं ते सांगा.
तुम्ही काय नव्हतं शिकवलं. मला नांदून आली होय, 3 वर्ष झालं.
ए ए Reshma,
तुम्हाला काय काय शिकवलं ते नाही सांगितलं काय?
काय म्हणते मी ती शूटिंग परत कर आता. बाया येते, ती पुराण वाटाय बस जाऊ दे.
चला बाया, द्या माझं पातेलं. मला नाही आता सुख लावायच्या.
बाया आल्या का नाही त्यांना पण चहा आणि पाणी आणि ती गाणं भरायचं आहे.
बर बर, चला चला.
आता येते 11 वाजले, 1 वाजले.
काय करायचंय तुम्हाला? भजी? तुम्हाला भजी येते का बघते की आता. लय नाटकं चालले ते.
कशाची चोरटी आल्या, चोरटी का माणसं ती?
काय झालं?
ती दिदा ताईला येतात का भजी बघू दे की.
काय बाई, हे तर माझ्या डोळ्यात ठेवूनच आहे.
नाही नाही, आज तुमचं काही खरंच नाही. मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे या.
आणि तुमच्या भावाला डबा कशी देते करून मी?
तेच बघायचंय, तुम्ही भावाला आमचा डबा कसा करून देताय ते.
तुमचा भाऊ कसं नाव ठेवायला.
हो ना. भजी सवासनी जेवाय म्हणलं केसरा त्या जास्तच होतेली का का कम पडतेली?
तुम्ही अर्धा खायचं.
नाही बाबा, चुलीवर सगळं केलंय स्वयंपाक. बघुल्याला माती लावू लावू चाललंय या, का तर काळ होतंय म्हणून.
त्या साडूला
बया येतंय वय म्हणायला.
आणि मग दळण दळी ती डाळ दळी ती भज्या.
आता घाणा भरायला टायमिंग आहे अजून. किती वाजता भरायचं काय माहित. किती वाजते?
किती वाजल्या?
किती वाजले?
एकच्या पुढं बघा.
किती वाजले ते आता?
1 वाजले असेल.
मग दोनचा मुहूर्त आहे का?
कितीचा मुहूर्त आहे आता या घाण्याचा?
1:30.
1:30चा आहे वय.
मला कसं काय म्हणलं, 8 वाजलं, 8चाच मुहूर्त आहे.
बघू आता.
तुम्ही यायचं नाही म्हणून म्हणलं असतं.
चला,
मग आता लांब झाली.
लवकर यायचं पण
काय दळायचं इथं? हळद ना? हळद दळाय म्हणजे घाणा भरायचं चाललंय आता. बाया गाणी म्हणणार आहेत इथं. तुम्हाला गाणी म्हणलेलं नाही दाखवत असो.
काही करा बाई, हो का एका येड्याला जा निघणार.
चला, तुमच्या घरनं जाऊन येऊ तवर. पुरीने ब्लाऊज शिवलाय का बघून आली की लग्नाला घालाय साडी. लगेच आली. हा, कसं सासूबाईला विचारलं पाहिजे आमच्या, नाही सासूबाई खवळायच्या परत ना.